जम्मू आणि काश्मीरमधल्या पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. बुधवारी सरकारने पाकिस्तान विरोधात 5 मोठे निर्णय घेतल्यानंतर आज परराष्ट्र मंत्री एस. जयशंकर आणि गृहमंत्री अमित शाह राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना भेटण्यासाठी पोहोचले. सुरक्षा परिस्थितीचं गांभीर्य आणि भविष्यातल्या रणनीतीवर चर्चा करण्याच्या दृष्टीने ही उच्चस्तरीय बैठक महत्त्वाची मानली गेली. यासोबतच परराष्ट्र मंत्रालयात एक महत्त्वाची बैठकही झाली, ज्यामध्ये अनेक देशांच्या राजदूतांना बोलवण्यात आलं होतं. जर्मनी, जपान, पोलंड, ब्रिटन आणि रशियासह अनेक देशांचे राजदूत या बैठकीला सहभागी झाले होते. या राजदूतांना पहलगाम दहशतवादी हल्ल्याची सविस्तर माहिती दिली गेली. भारताच्या सुरक्षाविषयक चिंतांबद्दल जाणीव करून दिली गेली. मिळालेल्या माहितीनुसार परराष्ट्र मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना हल्ल्यामागच्या संभाव्य दहशतवादी संघटना, पाकिस्तानची भूमिका आणि सुरक्षा एजन्सींनी केलेल्या कारवाईबद्दल माहिती दिली. दहशतवादी हल्ल्यानंतर गृहमंत्री अमित शाह तत्काळ काश्मीर खोऱ्यात पोहोचले. शाह स्वतः या संपूर्ण प्रकरणावर जातीनं लक्ष ठेवून आहेत. घटनास्थळांना त्यांनी भेटी दिल्या. काश्मीरमध्ये शहांनी LG Manoj Sinha आणि वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांसोबत बैठका घेतल्या. बैठकीनंतर शहा म्हणाले की कोणत्याही दहशतवाद्याला सोडलं जाणार नाही. हा देश दहशतवादासमोर कधीही झुकणार नाही. दुसरीकडे पहलगाम घटनेनंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी तीनही लष्कर प्रमुखांसोबत बैठक घेतली. या बैठकीत तीनही लष्कर प्रमुखांना सज्ज राहण्याच्या सूचना केल्या आहेत. याचाच अर्थ सरकार एखाद्या मोठ्या कारवाईच्या तयारीत आहे. गेल्यावेळी हवाई दलाने पाकिस्तानमध्ये सर्जिकल स्ट्राईक केला होता. आता सरकार नेमकी कुठली भूमिका घेत आहे याकडे साऱ्यांचं लक्ष असणार आहे. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी शुक्रवारी स्वतः परिस्थितीचा आढावा घेतील आणि बैसरनमधल्या हल्ल्याच्या ठिकाणी भेट देतील. ते लष्करी कमांडर आणि स्थानिक अधिकाऱ्यांसोबत तिथल्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेऊन भविष्यातील रणनीती ठरवतील असं सांगितलं जातंय. लष्कराच्या या पावलाला दहशतवाद विरुद्ध निर्णायक कारवाईसाठी एक मजबूत संकेत मानला जातोय. हल्ल्यानंतर सुरक्षा यंत्रणांनी पहलगाम आणि आसपासच्या भागात शोध मोहीम केली आहे आणि ती आता तीव्र केली गेली आहे. सुरुवातीच्या तपासात पाकिस्तानी दहशतवाद्यांना स्थानिक मदत मिळाल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. NIA, IB आणि लष्करी गुप्तचर संस्था हल्ल्याशी संबंधित प्रत्येक पैलूचा सखोल तपास करतायत. घटनास्थळावरून जप्त केलेल्या शस्त्रास्त्रे आणि इतर उपकरणांची तपासणी करून दहशतवाद्यांचे स्रोत शोधले जात आहेत. त्यामुळे या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकार काय निर्णय घेतोय हे पाहण्यासारखं असणार आहे. या साऱ्यावरती आपलं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.